हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. बाजारात सध्या हिरवे वाटाणे भरपूर प्रमाणात भेटत आहे, तर आपण घरच्या साहित्यात सोप्या पद्धतीने मटार टिक्की किंवा कटलेट बनवणार आहोत. सध्या संक्रांत हळदी कुंकूसाठी आपण महिलांना नाश्त्यासाठी सुद्धा हे मटार टिक्की किंवा कटलेट देऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपी करायला सुरुवात करूया.
आता इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि पाव वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी पोहे आणि पाव वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ते छान असं भाजून घ्यायचं आहे पोहे क्रिस्पी होईपर्यंत. फुटाण्याची डाळ तर ऑलरेडी भाजलेली असते, पण त्याच्यामध्ये काही मॉइश्चर वगैरे असेल तर म्हणून आपण भाजून घेणार आहोत. तसेच आपण पोहे पण छान असं क्रिस्पी होईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहोत. आता पोहे आणि डाळवं छान भाजून झालेलं आहे. ते आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते थंड झाल्यानंतरला त्याची छान अशी बारीक पावडर करून घेणार आहे. आता पुन्हा एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी अशा ह्या चार मिरच्या फोडून घालणार आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी मटार घालून घेते आहे आणि ते छान असं मीडियम गॅसवरती परतून घेणार आहे, जेणेकरून त्या ज्या वाटाण्याला उग्र असा वास असतो, कच्चापणाचा वास असतो ना, तो नाहीसा होतो. छान असं मीडियम गॅसवरती ना वाटाण्याला डाग पडेपर्यंत असं आपण छान असं हे परतून घेणार आहोत. अगदी किंचितसं मीठ घालणार आहे आपण याच्यामध्ये. आता आपले वाटाणे छान असे परतून झालेले आहेत, त्याला छान असे डाग पडलेले आहेत. त्यामुळे आपली जी आपण टिक्की बनवणार आहोत मटार टिक्की, ती एकदम छान अशी करपूस लागते. आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी आणि हे मिश्रण छान असं थंड होऊन देणार आहे. आता इथे फुटाण्याची डाळ आणि पोह्याची छान अशी मी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता सेम त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण हे जे वाटाणे भाजून घेतलेले होते ना ते घालून घेऊया आणि ते थंड झाल्यानंतरला आपण मिक्सरला वाटणार आहोत. गरम गरम आपण वाटायचं नाही आहे. आता मी हे ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे वाटाण्याचं मिश्रण. त्याच्यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालून घेऊया. याच्यामध्ये आपण एक चमचा जिरेपूड घालूया, एक चमचा धनेपूड घालून घेऊया, एक चमचा गरम मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकत आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला टाकला तरी चालू शकता. आणि अगदी थोडी मी साखर टाकते आहे, म्हणजे ही छान अशी आंबट गोड तिखट चवीची टिक्की तयार होते. पाव चमचा आपण हिंग सुद्धा टाकणार आहोत याच्यामध्ये आणि सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकायचं आहे. आता इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते स्मॅश करून घेणार आहे. तुम्ही खिसून टाकले तरी चालतील, पण माझे बटाटे छान असे शिजलेले आहेत त्यामुळे मी हातानेच क्रश करून टाकते ते व्यवस्थित असे. सर्व आता बॅटर जे आहे ते छान असं एकजीव करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे पोहे आणि फुटाण्याची डाळ घातलेली होती ना, त्याचं पीठ सुद्धा आपण घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे तुम्हाला लाल तिखट हवं असेल तर तुम्ही तेही घातलं तरी चालेल, पण मी ते लाल तिखट घातलं नाहीये, कारण मला इथे हे असे छान हिरवेगार टिक्की हवी आहे त्याच्यासाठी. याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे आपण. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. आता इथे छान असा आपला हा एकजीव करून गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्या छोट्या छोट्या अशा टिक्की बनवून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हव्या त्या आकाराच्या तुम्ही टिक्की बनवू शकता. मी इथे अशा छोट्या छोट्या टिक्की बनवत आहे. तुम्ही गोल, चौकोनी, कशा तुम्हाला ओव्हल शेपमध्ये जशा हव्यात तशा टिक्क्या तुम्ही बनवू शकता. मी इथे ह्या अशा टिक्क्या बनवत आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण टिक्क्या बनवून घेते. अशा प्रकारे आपण ह्या सर्व टिक्कीज ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या शॅलो फ्राय करून घेऊया. आता इथे आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्या टिक्क्या ज्या फ्राय आहेत ना त्या शॅलो फ्राय होतील एवढं तेल घ्यायचं आहे. इथे मी मोठे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. ते छान असं गरम करून घेणार आहे. गरम झाल्यानंतरला आपण त्याच्यामध्ये टिक्की घालून घेऊया. आता तेल छान गरम झालेलं आहे. आपण एक एक टिक्की याच्यामध्ये सोडून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मला इथे शॅलो फ्राय करायचं आहे त्यामुळे मी शॅलो फ्राय करते. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण हे पलटी करून घेऊया छान असे. खाली स्लाइटली चिकटले असतील तर ते सोडवून घ्यायचे कालथ्याने. असे छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहेत. आता मी वन बाय वन एक एक असे छान असे हे पलटी करून घेते. छान असे मीडियम गॅसवरती आपण पलटी करून घ्यायचे ते क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित असे हे आपण शॅलो फ्राय करायचे आहेत.
एका साईडने आता हे गोल्डन ब्राऊन झाले आहेत. आपण दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित असे करून घेऊया. असे हे कटलेट तुम्ही बनवून डीप फ्रीजमध्ये आठवडाभर पण ठेवू शकता आणि हवेत त्यावेळी तुम्ही फ्राय करून देऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही आधीच हे बनवून ठेवले तरी चालू शकतं किंवा तुमच्याकडे अचानक कोणी पाहुणे आले तर त्यांना पण तुम्ही ही टिक्की देऊ शकता. आता आपली ही टिक्की दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे, छान अशी. आता आपण ती काढून घेऊया. छान अशा ग्रीन कलरच्या आपल्या ह्या टिक्की तयार होतात. कमी वेळेत होणारा हा पदार्थ आहे. अशा प्रकारे मी हा सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. या तुम्ही सॉस सोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.